चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय मित्रांनो. अतिशय महत्वाची बातमी, अतिशय महत्वाची लक्षात असू द्या सर्वांनी ते वीस मे वीस मे ग्राउंड केलेला आहे. पेपर सुद्धा त्या ठिकाणी पेपर वाईज झाली ग्राउंड बाकी होते, त्यामुळे अनेक मुलं गोंधळात आहेत. वीस महिन्याचा आम्ही वीस मे ग्राउंड केलं, जर माझा ग्राउंड सुद्धा कंप्लीट झाले मग काय करू? सकाळ संध्याकाळ ग्राउंड केलं तरी ग्राउंड कंप्लीट होत नाही. तर वीस मेला खरंच ग्राउंड होणार आहे मित्रांनो. सविस्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पाहण्यामध्ये चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आवाज येतोय का कमेंट करा नक्की त्या ठिकाणी. ठीक मित्रांनो, आणि तुम्हीच नाही, अनेक मुलांनी आताच घडलेले आहेत की ग्राउंड वीस मेला आहे. अनेक जण म्हणतो माझं ग्राउंड कंप्लीट झालेलं नाहीये, होत नाहीये, शक्य नाही. तर काळजी करू नका, काळजी कुठलीच करू नका. खरंच तुमचं ग्राउंड वीस मेला होणार आहे का? सध्याची परिस्थिती पाहिली, सद्यस्थिती, बाकीचा संपूर्ण जर वर्षभराचा एक आलेख काढला आत्ताचा मे पासून डिसेंबर पर्यंतचा, तर मित्रांनो वीस मेला आत्ताच सांगतो तुमचं ग्राउंड होणार नाही. त्यामुळे पहिली तुमची जी काळजी आहे ती काळजी पहिली काढून टाका. कुठली? की वीस मेला ग्राउंड आहे. आजचा विचार केला त्या ठिकाणी तर मित्रांनो सहा मे तारीख आहे आणि मग राहिलेल्या एवढ्या या चौदा एक दिवसामध्ये तुमचं ग्राउंड कंप्लीट होणार आहे का? मागच्या वेळेस ज्या जागा आल्या होत्या यापेक्षा जास्त जागा होत्या, मग त्यावेळेस तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे मुंबईला भरला असेल, इतर कुठल्या जिल्ह्या ठिकाणी भरला, तिथलं कट ऑफ आणि आता तुम्हाला येते मार्क, हे कॉम्बिनेशन जमतंय का? ग्राउंड तुमचं व्यवस्थित झालेलं आहे का? अनेक मुलांचे प्रश्न आहेत, अनेक मुलं त्या ठिकाणी आहेत. तर मग तुम्हाला आता स्पष्ट सांगतो मी, पेपरवर सुद्धा त्या ठिकाणी आलेलं आहे की वीस मेला गृह विभागाकडून संकेत आहे की वीस मेला ग्राउंड, पण इथं या वीस मे जी तारीख आहे याला फुली मारतो मित्रांनो, लक्षात असू द्या. या वीस मेला तुमचं ग्राउंड होणार नाही, लक्षात असू द्या. क्लिअर शो करून ठेवा, काळजी करू नका. इथं होणार आहे का? तर वीस मेला तुमचं ग्राउंड होणार नाही, आत्ताच सांग. हे खरं आहे का? तर वीस मेला ग्राउंड होणार नाही हे खरं नाही, खरं आहे. खरं काय आहे तर तुमचं त्या ठिकाणी ग्राउंड सप्टेंबर नंतर असल्याची चर्चा. आता याला पर्याय काय, कशामुळे तुमचं ग्राउंड त्या ठिकाणी लांब जाणार आहे हे सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, चला महान अपडेट नावाच्या टेलिग्रामला आपण त्यावेळेस सुद्धा साधारण एक पंधरा एक तुमचे फॉर्म आल्यानंतर सद्यस्थिती सांगितली होती ग्राउंड कधीपर्यंत असणार आहे. तर मित्रांनो तुमचं ग्राउंड नक्कीच त्या ठिकाणी दहा वीस मेला नसणार. एक साधारणतः तुम्हाला आता जर विचार केला सहा मे आहे, मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर, एक साधारणतः एक साडेतीन महिन्याचा तुम्हाला कालावधी ग्राउंड साठी मिळणार आहे.
तर बघा, आता जर म्हटलं तुम्ही महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि वीस मेचा शेवटचा टप्पा महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यात निवडणुका होणार आहे. त्यातला पाचव्या टप्प्याचं शेवटचं मतदान वीस मेला असणार आहे. आणि अनेक पेपरमध्ये सुद्धा दिलं की वीस मेला गृह विभागाकडून हालचाल चालू आहे की ग्राउंड घेण्याची शक्यता. आता सद्यस्थिती काय आहे ते सांगतोय आणि तुम्ही काळजी करू नका. सकाळी अनेक मुलं त्या ठिकाणी भेटले, सर ग्राउंडच नाही यार, काय करा, पुन्हा मागच्या भरतीच लागलो नाही, यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम, यामध्ये सुद्धा होणार नाही. तर शंभर टक्के होणार या भरतीत सुद्धा तुमचं, फक्त तुम्ही ग्राउंड व्यवस्थित करा. वेळ आहे ग्राउंडला, तुमचं कमी असेल ग्राउंड तर नक्की ग्राउंडसाठी दोन वेळ टाइम द्या. सकाळी तुम्ही असं येईल सकाळी लवकर दहा वाजेपर्यंत ग्राउंडला वेळ द्यायला, थोडंसं संध्याकाळी त्या ठिकाणी वॉर्मअपसाठी वेळ द्या. परंतु असं बर्डन घेऊ नका की वीस मेला ग्राउंड आहे, आता सांगतो वीस मेला ग्राउंड नाही. ठीक आहे, कुठली खात्री देत आहे तर सेव्ह करून ठेवा व्हिडिओ माझा, ते कधीही आल्यानंतर माझा नंबर सुद्धा दिलेला आहे महानिवड. तसंच पोलीस भरतीचा आपला नवीन चॅनल टेलिग्रामचा आहे, त्यावर सुद्धा मी संपूर्ण तुमचं फक्त पोलीस भरती रिलेटेड घेतोय. आता यात महत्वाचं काय बघा, ग्राउंड कधी होणार आहे तुमचं? तर मित्रांनो हे वीस मे आहे का तर हे नाही, इथं वीस मे नसणारे लक्षात असू द्या. आता कशामुळे होणार बघा, वीस मे हा जो आहे वीस मे ते साधारणतः चार जून पर्यंत लोकसभेचं जे प्रोसेस आहे वीस मे ला संपणार, बाकी त्यांची सिक्युरिटी प्रॉब्लेम आहे, ते भरपूर प्रॉब्लेम राज्यात आहे. हे सर्व प्रॉब्लेम पाहिला त्याला जून पर्यंत जाईल गृह विभागाला. त्याच्यानंतर लोकसभेचा निवडणूक चार जून आहे, त्यांना त्या ठिकाणी सिक्युरिटी द्यावं लागेल. ठीक, म्हणजे गृह विभागाला संपूर्ण काम पोलीस विभागाला असते, त्यामुळे हे काम इथपर्यंत होणार. राहिला तुमचा जूनचा प्रश्न, तर या जून मध्ये शक्यता कमी आहे तुमची ग्राउंड होण्याची, जून आणि जुलैमध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचं नोव्हेंबर मध्ये एक आचारसंहिता लागणार आहे, ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर. तर झालं तुमचं ग्राउंड तर मित्रांनो सप्टेंबर हा जो महिना आहे या सप्टेंबर महिन्यामध्ये सर्वाधिक त्या ठिकाणी चान्स आहे तुमचं ग्राउंड होण्याचे चान्सेस सप्टेंबर महिन्यामध्ये आहे. त्यामुळे मग वीस मे ने ज्यांनी कोणी खूप असं वाटतं वीस मे आता होतच नाही खूप, आणि लक्षात घ्या, ग्राउंड करताना कुठल्याही प्रकारे शरीराला इजा होऊ नका. मागच्या भरतीमध्ये अनेक मुलांना त्या ठिकाणी इजा झालेली, आता ह्या भरतीला त्यांना प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आरामशीर ग्राउंड करा. ठीक आहे. हा, माझं ग्राउंड कमी ते ग्राउंडसाठी वेळ मिळेल का? तर नक्की तुम्हाला मित्रांनो साधारणतः जर म्हटलं एक नव्वद दिवसापर्यंत अजून त्या ठिकाणी कालावधी मिळू शकतो. बघा, एक साधारणतः साठ प्लस दिवसामध्ये, साठ ते नव्वद दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला हा एवढा वेळ मिळणार आहे आणि वीस मेला तुमचं ग्राउंड नसणार आहे, काळजी करू नका. जे कोणी म्हणतंय वीस मेला ग्राउंड म्हणण्याचं कारण काय, इतर व्हिडिओ तर न्यूजपेपरला आलं होतं की गृह विभागाच्या हालचाली सुरू आहे, तर वीस मेला ग्राउंड घेण्याचे त्यांचे चान्सेस आहे. बाकीची इतर परिस्थिती पाहिली, कारण बघा अर्ज जर विचार केला की सतरा लाख अर्ज आहे त्या ठिकाणी. तुमचे अर्ज पाहिले टोटल सतरा लाख त्या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. किती अर्ज तुमचे? सतरा लाख फॉर्म आलेले, सतरा लाख प्लस मध्ये. आणि मुंबईमध्ये जर विचार केला तुमच्या त्या ठिकाणी बघा तर जुलैमध्ये, जून मध्ये, जून आणि जुलैमध्ये पावसाळा प्रमाण जास्त असतं. जून जुलैमध्ये तर शक्यता त्या ठिकाणी खूप कमी प्रमाणामध्ये आहे तुमचे ग्राउंड असण्याची. मग राहिला तुमचा ऑगस्ट महिना आणि त्या ठिकाणी सप्टेंबर महिना. ऑगस्ट सप्टेंबर बहुतेक सप्टेंबर महिन्यात असण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे तुम्हाला साठ ते नव्वद दिवसात सांगितलं, किमान दोन ते अडीच महिने तुम्हाला त्या ठिकाणी कालावधी मिळेल. हा, डायरेक्ट विधानसभा झाल्या निवडणूक तुमचं ग्राउंड असणार आहे असं एक कमेंट केली कृषी मित्राचं त्यांनी. ठीक आहे, शक्यता त्या ठिकाणी कमी आहे. बघा विधानसभेच्या निवडणुका त्यांच्या आचारसंहिता ते ऑक्टोबर नंतर लागणार आहे. ठीक आहे, मग त्या अगोदर जर गृह विभागाला वाटलं की यांचं ग्राउंड घ्यायचं तर मग ग्राउंड तुमचं सप्टेंबरच्या दरम्यान असण्याचे चान्सेस जास्त आहेत. चान्सेस जास्त त्या ठिकाणी आहेत, लक्षात असू द्या. म्हणून आता वीस मे वाले खंत खाऊ नका आणि उगं त्या ठिकाणी खूपच आता होईल का नाही माझं, होईल का नाही, ग्राउंड खूप जोर लावलं, तसं करू नका. आरामशीर ज्या पद्धतीने तुमचं ग्राउंड सुरू आहे अगोदरपासून त्याच पद्धतीने त्याच टाईपने तशाच प्रकारे करा आणि शरीराला इजा होईल असं काय करू नका. आणि वीस मे ही तारीख डोक्यातून काढून टाका पहिले. पुढे सांगतो, वीस मे ही तारीख आता डोक्यातून डिलीट करून टाका. या दिवशी तुमचं ग्राउंड असणार आहे. ठीक आहे, दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चर लाईक करा, शेअर करा, त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट बघा, एक दहा दिवसा अगोदर आपण महान अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, या ग्रुपवर सुद्धा दिले तुमचं ग्राउंड आता न होण्याचं कारण काय असणार आहे. हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन नसेल केला तर जॉईन करा. दोन्हीची त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. ओके, थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चर मध्ये. आणि नक्की त्या ठिकाणी कमेंट करा.